श्री SWAMISAMARTH. गायीविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी आणि गायीचे तेवीस सोपे उपाय. गाय या दुभत्या चतुष्पाद प्राण्यास सारे भारतीय तसे gomata म्हणून संबोधत असतात, पण केवळ ती दूध देते म्हणून नव्हे, तर तिच्या उदरात तेहतीस कोटी देवांची वस्ती असते म्हणूनही ती gomata. पण गायीचे केवळ दूधच नव्हे, तर तिच्यापासून मिळणारे gomutra आणि गोमय हे द्रव आणि घन पदार्थ देखील तितकेच उपयोगी असतात. गायीच्या पोटात देव असतात म्हणून अनेक भाविक तिला स्पर्श करून तिच्यातील देवांचे दर्शन घेण्याचा प्रयत्न करतात. प्रत्येक व्यक्तीचा जन्म गायीचा पुत्र म्हणून होतो, म्हणून त्याला गोत्र आहे. प्रत्येक व्यक्तीला गोधुळीच्या वेळी लग्नाचा मुहूर्त हवा असतो. प्रत्येक व्यक्तीला मृत्यूनंतर गोलोकधामला जायचे असते. प्रत्येक जीवाला गोलोकवासात जायचे असते. प्रत्येक जीवाला मृत्यूपूर्वी गाय दान करून वैतरणी पार करायची असते. विचार करा, प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी माता गायीचा आधार, पण त्याच गायीची सेवा करायला वेळ मिळत नाही. गोमातेविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी. एक, ज्या ठिकाणी गाय माता उभी राहून आनंदाने श्वास घेते तिथे वास्तुदोष संपतात. दोन, ज्या ठिकाणी गाय माता आनंदाने रडू लागते त्या ठिकाणी देवता फुलांचा वर्षाव करतात. तीन, गायीच्या गळ्यात घंटा बांधावी. गायीच्या गळ्यात बांधलेली घंटा वाजवून गायीची आरती केली जाते. चार, गायीची शेपटी डोक्यावर फिरवून दृष्ट काढतात. पाच, गोमातेच्या खुरामध्ये नागदेवता वास करते. गाई माता ज्या ठिकाणी फिरते त्या ठिकाणी साप आणि विंचू येत नाहीत. सहा, गायीच्या गोठ्यात लक्ष्मीचा वास असतो. सात, गायीच्या उजव्या डोळ्यात सूर्य आणि डाव्या डोळ्यात चंद्र वास करतो. आठ, गायीच्या दुधात सोन्याचे तत्व आढळते, ज्यामुळे रोग होण्याची शक्यता कमीच असते. नऊ, हनुमानजी मातेच्या शेपटीत राहतात. जर एखाद्या व्यक्तीला दृष्टीदोष असेल तर गायीच्या शेपटीला डोकं लावल्याने दृष्टीविकारापासून मुक्ती मिळते. दहा, गायीच्या पाठीवर एक उंच वशिंड आहे, त्यात सूर्य केतू नाडी आहे. रोज सकाळी अर्धा तास गायीच्या पाठीवर हात फिरवल्याने रोग नष्ट होतात. अकरा, गायीला चारा खायला दिल्याने तेहतीस प्रकारातील देवतांना भोग अर्पण केले जातात. बारा, गायीचे दूध, तूप, लोणी, दही, शेण आणि gomutra यापासून बनवलेले पंचगव्य हजारो रोगावर औषध आहे. याच्या सेवनाने असाध्य रोग नष्ट होतात.
तेरा. ज्या व्यक्तीची भाग्यरेषा झोपलेली असेल त्यांनी गूळ तळ हातात ठेवून गाय मातेला जिभेने चाटल्यास, मातेच्या तळहातावर ठेवलेला गूळ चाटल्यास त्या व्यक्तीची झोपेची भाग्यरेषा उघडते. चौदा. गायीच्या चार पायामध्ये प्रदक्षिणा केल्याने माणूस भयमुक्त होतो. पंधरा. महान विद्वान धर्मरक्षक गोकर्णजी महाराज यांचा जन्म गायीच्या पोटातून झाला होता. सोळा. देवदेवतांनी या पृथ्वीतलावर केवळ गाय मातेच्या सेवेसाठी अवतार घेतला आहे. सतरा. गाय मातेने वासराला जन्म दिल्यावर पहिले दूध वंध्यत्व नसलेल्या स्त्रीला पाजल्याने तिचे वंध्यत्व संपते. अठरा. निरोगी गायीचे दोन तोळे gomutra दररोज सात पदरी कपड्यात गाळून घेतल्यास सर्व रोग नाहीसे होतात. एकोणीस. जो गाई मातेकडे प्रेमळ नजरेने पाहतो त्याला गायीची कृपा प्राप्त होते. वीस. काळ्या गायीची पूजा केल्याने नवग्रह शांत राहतात. जे धर्माने गायीची पूजा करतात ते शत्रुदोषापासून मुक्त होतात. एकवीस. गाय हे फिरते मंदिर आहे. आपल्या सनातन धर्मात तेहतीस देवता आहेत. आपण दररोज तेहतीस प्रकारच्या देवतांच्या मंदिरात जाऊ शकत नाही, परंतु गाय मातेच्या दर्शनाने सर्व देवता दिसतात. बावीस. कोणतेही शुभ कार्य रखडले असेल, वारंवार प्रयत्न करूनही यश मिळत नसेल तर गायीच्या कानात सांगा, ते रखडलेले काम होईल. तेवीस. गाय ही सर्व सुखाची दाता आहे. आई, तू शाश्वत आहेस, तुझे गुण शाश्वत. तुझ्या गुणांचे वर्णन करण्याएवढी मी सक्षम नाही. गोसेवा हाच धर्म. श्री SWAMISAMARTH.